लोहा जितना तपता है उतनी ही ताकत भरता है, सोने को जितनी आग लगे वो उतना ही प्रखर निखरता है. हीरे पर जितनी धार लगे वो उतना ही खूब चमकता है. मिट्टी का बर्तन तपता है तब धुन पर खूब खनकता है. सूरज जैसा बनना है तो सूरज जैसा जलना होगा, नदियों सा आदर पाना है तो पर्वत छोड़ निकलना होगा. और हम वैगांव निवासी है, क्या सोचे राह सरल होगा, हर संकट का हल होगा, आज नहीं तो कल होगा, आज नहीं तो कल होगा. स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. स्वागत आहे मित्रांनो आपलं आमच्या वैगाव गावात राबवत असलेल्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान व माझी वसुंधरा अभियान या अभियानांच्या पार्श्वभूमीवर ज्या विविध श्रमदानांचे आयोजन आमच्या गावामध्ये केले जाते, त्यापैकीच आणखी एका श्रमदानाच्या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आत्तापर्यंत आपण पाहिले की गावच्या भौगोलिक रचनेमुळे हे प्लास्टिक संकलनचे डस्टबिन बनवले आहे, ते ठरलेल्या ठिकाणी पोचवण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागली ते. प्लास्टिक संकलनचे डस्टबिन योग्य ठिकाणी बसवून मग गुरुदत्त मंदिर परिसर आणि पानंद रस्त्यालगत वाढलेले तण व गवत हे उपस्थित ग्रामस्थ माता भगिनी आणि दर रविवारी सुट्टीच्या दिवशी न चुकता श्रमदानामध्ये सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून काढण्यात आले व कंपोस्ट खत निर्मितीकरता ते नेडॅपमध्ये संकलित करण्यात आले. या श्रमदानामध्ये विद्यार्थी व तरुण आणि ग्रामस्थांसोबत काही वृद्ध माऊलींचा सहभाग देखील असलेला आपणाला दिसून येईल. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आमचे वैगावकर ग्रामस्थ, माता भगिनी, विद्यार्थी आणि आबालवृद्ध हे साप्ताहिक श्रमदान आपणाला राबवताना दिसून येतील. बऱ्याचदा आठवड्यातून दोनदा सुद्धा श्रमदान करत हा स्वच्छतेचा वसा ग्रामस्थ चालवताना दिसून येतील. साप्ताहिक श्रमदानासोबतच संपूर्ण गावातून प्लास्टिक संकलन करण्यासाठी आमच्या गावातून एक छोटीशी बालचमूंची टीम ही माजी सरपंच अशोकदादांच्या नेतृत्वामध्ये महिन्यातून किमान एकदा तरी गावातून फेरी मारत असते.
प्लास्टिक भंगार बाटली, प्लास्टिक भंगार बाटली, प्लास्टिक भंगार बाटली, प्लास्टिक मुक्त वैगाव झालंच पाहिजे. प्लास्टिक मुक्त वैगाव झालंच पाहिजे. प्लास्टिक मुक्त वैगाव झालंच पाहिजे. प्लास्टिकचा वापर करू नका. प्लास्टिकचा वापर करू नका. प्लास्टिकचा वापर कमी करा. प्लास्टिकचा वापर कमी करा. कमी करा. जय श्रीराम. जय श्रीराम. हरिओम.
आजच्या आमच्या श्रमदानाचे औचित्य साधून मुंबईहून आलेल्या एका समाजसेवी संस्थेसाठी कार्यरत असणाऱ्या दाम्पत्याने आमच्या गावाला भेट दिली आणि त्यांच्या समाजसेवी संस्थेच्या माध्यमातून श्रमदानामध्ये उपस्थित शालेय विद्यार्थी आणि ग्रामपंचायतीचे ऑनलाईन कामकाजामध्ये मदत करणारी टीम यांना उपयुक्त टॅबचे वितरण त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून करण्यात आले. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.
प्लास्टिक मुक्त वयगाव, प्लास्टिक मुक्त वयगाव. प्लास्टिकचा वापर, प्लास्टिकचा वापर करू नका. प्लास्टिकचा वापर, प्लास्टिकचा वापर.